म्हणतो म्हणून बदलणार आहे का तुम्ही म्हणता म्हणून बदलणार, हा हा देशाचाच कायदा आहे, असं नाही होणार.
मग त्याचा रक्ताचा कोण, तर त्याचे नोंद मिळाली त्याचे चुलते काके भाऊ बहिणी त्या आणि सगळे सोयरे म्हणजे त्याचे नातेवाईक झाले, ते रक्ताचे सोयरे झाले.
हो हो हो, पुतण्या पुतणी काय असेल, मुलं मुली. हो हो हम्म.
ते ते सोयरे याच्यात घेतले. त्या प्रश्नाचं कन्फ्युजन करायसाठी मी प्रत्यक्ष बोलू म्हणलो
हम्म.
नाही. मग तसं ठरलेलं आहे. आता तुम्ही यांना विचारा कसं ठरलेलं आहे. नाही भाऊ, मी माझं मनाचं नाही जोडत.
रक्त संबंधातली मला असं वाटतं की शब्दामध्ये कन्फ्युजन होते.
ते जरी असेल तरी पण आपण समजून घेतलं पाहिजे. हा.
रक्त संबंधातील नातेवाईक असतात तर मला हा विषय मी मामूला पण विचारलं की मला हा माहीत नव्हता.
निश्चितपणे सुदैवाने याच विषयावर सकाळी मी त्यांचा एक इंटरव्ह्यू सुद्धा केला होता की लोकांच्या उत्पन्न सात नोंदी सापडलेल्या आहेत, पण एवढी प्रमाणपत्र अजून वितरित झालेले नाही, याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे.
मामांकडच्या याला सगळे सोयरे म्हणतात, मला खरोखर माहीत नाही. पण माझा माझा
त्यानंतर त्यांनी एक एक हेल्प डेस्क ओपन करण्याचा त्यांनी मला जो मनोजचा दाखवला की मराठा आरक्षण हेल्प डेस्क तयार
आणि हा
समजून घ्या.
केला जाईल. त्यामध्ये जिल्हावार काही त्यांच्या टीमच्या लोकांच्या नोंदणी केलं जातील आणि ज्यांच्या कुणाच्या आरक्षणाबाबत नोंदीबाबत काय आक्षेप असेल किंवा कसं प्रमाणपत्र काढायचं जातील या लोकांबद्दल ग्रामीण भागातील मराठा समाज सुद्धा आहे त्यांना नोंद सापडली की नाही सापडली हे सुद्धा काही लोकांना त्यामुळे ही हेल्प डेस्क किंवा अशी जी नोंद सापडण्याचं काम जे करतायत त्यांच्यात आणि
आणि आणि
आणि तुम्हाला वाटतं का आम्ही कौतुक नाही केलं तिघांचं पण?
मराठा समाजामध्ये एक दुवा म्हणून काम करेल अशा पद्धतीचं मार्गदर्शन निश्चितपणे असं जरी एक हेल्प डेस्क
नाराज होणं खूप कदाचित
नाही, मी
किंवा महिलेचं
झाला तर प्रत्येक
उलट म्हणतो
होईल, बहिणीचं होईल, बायकोचं होईल, बायको
मराठ्याच्या त्याच्या नोंदी आहेत किंवा त्या नकाशामध्ये बसतो अशा
तुमचं तुम्ही
तिकडचं होईल.
पद्धतीच्या नोंदी
स्पष्ट आहे कधी पण बोलण्यात तुम्ही स्पष्ट आहे का?
हा,
असावं
तुम्ही स्पष्ट नाही होणार.
आमदारांनी ते सांगितलं, मी आधी तुम्हाला सांगितलं होणार नाही, तुमचं व्यसन सांगितलं की तसं होणार नाही.
प्रमाणपत्र देण्याच्या नकाशाला नोंद घेण्याची जबाबदारी येते आहे आणि ते त्यांनी करायला हवं,
किंवा सीईटीच्या माध्यमातून किंवा मागणी करून या
मी मीपणाचा संबंधच नाही.
कारण ग्रामीण भागात
नाही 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 बरोबर.
करण्यापेक्षा
मराठा समाज अशी
हो हो,
स्पष्टतेच चांगली असते.
आहे की
नाही नाही, आम्ही तुम्हाला
स्पष्टता आम्ही स्पष्ट,
लोकांना ऑनलाईन
सांगणार नाही किंवा
तुमचे आणि आमचे संबंध असेच
पद्धतीने कशा पद्धतीचं काम करता येईल
बहिणीकडचं बायकोकडचे
राहा, तुमचे आणि आमचे नाही राहा.
त्याच्यावर ऑनलाईन पद्धतीची माहिती
देऊ, हे देऊ, हे नाही
नाही, मी बी हे बघा,
यासाठी सुद्धा Manoj Jarange पाटलांना जसं
तुम्ही ते म्हणता की
तुम्ही स्पष्ट आहे म्हणून आम्ही तुम्हाला
मराठा समाज क्रेडिट
हा हो,
चर्चेला बोलवतो.
देतोय की त्यांच्या आंदोलनामुळे जे काही भेटलंय ते काय फायदा झाला मराठा समाजाचा, तो Manoj जरांगेच्या आंदोलनामुळे, तर Manoj Jarange Patil आणि त्यांची टीम सुद्धा त्यांनी जबाबदारी, सामाजिक जबाबदारी, आपल्या कुटुंबाची
आपल्यात काय म्हणते त्याचा संबंध असावेत, पण परंतु एखाद्या याच्यात वैचारिक विचारात आपली आपली भूमिका स्पष्ट असावी, तुमचं आणि आमचं नाही राहा.
बरोबर.
जबाबदारी जबाबदारी आहे. त्यांच्या पद्धतीने प्रमाणपत्र मिळवून घेण्यासाठी एक मदत.
तुम्ही म्हणता तुमचं आहे माझं माझं आहे ते यालाही
नाही, माझं म्हणणं नाही, यांचं म्हणणं आहे.
हं?
यांचं म्हणणं आहे भाऊ, माझं नाही.
मान्य
यांनी ते लिहून घेतलेले सगळ्या तज्ञांनी.
नाही नाही मान्य म्हणजे मान्य
सोयरे म्हणजे कोण आणि नातेवाईक म्हणजे कोण, मला तुम्हीच फरक सांगा ना सर. मी बोलवलं, बाकी काही नाही. फोनवर बोला, कुठं न करत बसा. तुम्हीच लिहिलंय, तुमचा प्रश्न तुम्हालाच विचारतोय. तुमच्या तज्ञांनी लिहिलेला प्रश्न तुम्हाला विचारतोय.
पण म्हणजे लिहिलेलं लिहिलेलं नाही लिहिलेलं
सोयरे शब्द तुम्ही घेतलाय, मी नाही घेतला.
रक्त संबंधाचं
तुम्ही स्पष्ट तुमची भूमिका कधी स्पष्ट जे जे सोयरीकरण असेल त्याच्यामध्ये कन्फ्युजन आहे. पण जे जी आरमध्ये आहे किंवा रक्ताचे नातेवाईक सोयरे मग अशी पण जिल्हाधिकारी
तर आपण पाहतोय सगळे सोयरे कोण धरले हे स्पष्ट करा अशी जरांगे पाटलांची मागणी आहे. तर पत्नीच्या नातेवाईकांना आरक्षण कसं देणार असं महाजनांनी सवाल केलाय.
हा देशातला कायदा नाही, आता देशातला कायदा नाही झाला. मी सांगतो, त्यांनी शब्द घेतला असेल, पण आता आता देशातला कायदा नाही बदलणार.
आई आणि पत्नी सगळे सोयरे कसे होतील असं महाजन यांचं म्हणणं आहे. तर सगळे सोयरे म्हणजे नेमकं
संबंधित
सगळं सगळ्या समाजात येणार, त्यानुसार कोणी
कोण असा वारंवार सवाल जरांगे पाटील या शिष्टमंडळाला विचारतात आणि त्याचवरून हा सगळा खल सुरू आहे.
ते काय जे मान्य तिथं मी वाचून सुद्धा नाही, तुमच्या शब्दावर विश्वास ठेवला, मी मान्य तिथं.
आई आणि पत्नी सगळे सोयरे कसे होतील असं महाजन यांचं म्हणणं आहे.
बस का वाचू सुद्धा नाही आम्ही तुमच्या शब्दावर बोलतो.
तर सगळे सोयरे म्हणजे नेमकं कोण असा सवाल जरांगे पाटलांनी सरकारच्या शिष्टमंडळाला केलेला आहे.
शब्द तुम्ही घेतलाय, कायदा करा. नियमातच
त्यावर आता मंत्री गिरीश महाजन, Uday Samant हे जरांगे पाटलांशी चर्चा करून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात आणि त्यावर आता जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण सरसकट आणि सगळे सोयरे या शब्दांवरून हा संपूर्ण खल सुरू आहे.
नाही, ते त्यांनीच लिहिले ना, मी नाही लिहिलं. ते म्हणले लिही, यांना म्हणले लिही, तुम्ही सांगितलं यांना लिहायचं. स्पष्ट झालेलं आहे बोलणं. नाही नाही, तिथे व्हिडिओ येतं, स्पष्ट बोलणं झालं भाऊ. तुम्ही नाहीत इथं म्हणून आम्ही तुम्हाला माहिती म्हणून सांगायला होती. ते स्वतः हजर दोन्ही
मी असतो ना तुम्हाला सहज सांगितलं की हे असं होणार नाही,
नाही, मग आम्ही मागं घेतलं नसतं ना उपोषण मग सरळ.
नाही नाही, जे सांगतो ते सत्य आहे ते, कारण जे जे होणारच नाहीये तर आपण अवघड आहे.
आम्ही सरळ उपोषण मागं नसतं घेतलं. भाऊ भाऊ, आम्ही सुद्धा उपोषण मागं नसतं घेतलं, मेले असते तर मेले असते.
नाही नाही, आता फार काही तो भाग
नाही नाही भाऊ, ऐका
आम्ही त्याचा नाही विचार करत कधी आणि पुढे नाही
नाहीये, पण आता
गिरीश भाऊ,
करणार. एक तर तुम्ही अन्याय सुरू केलाय, त्या नोटिसा कशाला सोडायला लावल्या जातात?
जे हो- जे होणारच नाही ते सांगायचं मला नाही, असू दे, काढून घेऊ, काढून घेऊ, काढून घेऊ,
हे आता नवीन आज ट्रॅक्टरवाल्याला कशाला तुम्ही दूषित करायला लागले
ते काढून
काढून घेऊ, काढून घेऊ,
वातावरण? आम्ही तुमचे शब्द पाळायचे आणि तुम्ही
ते काढून घेऊ, ते काढून घेऊ.
काढून घेऊ.
मुद्दा आलाय का की काय सरसर
आता बीडच्या लोकांना कार्यक्रम ठेवला. माझं भाषण चेक करा, शांततेचं आव्हान करतो, एकजूट राहा म्हणतोय, न्याय मिळेल, शांततेत राहा म्हणतोय. ते एक सेकंद लोकांना कमी कार्यक्रम घेऊ नका म्हणून.
ते काढून घेऊ.
ते नाही हो, बीडच्या कार्यक्रमामध्ये तेवीस तारखेचे आहे,
अच्छा,
आता आज सकाळी
काय गरज? बरं, ट्रॅक्टरचा माल का दिला? तर आमचं नियोजन ठरलं मुंबई जायचं. तुम्ही सांगताय, थोडा विचार करा. आम्ही केली घोषणा, मी जाहीर सांगतो आज इतक्या समोर केली का?
नाही,
म्हणजे तुमचे शब्द आम्ही पाळायचे, तुम्ही ट्रॅक्टर मालकाला कशामुळे नोटीस द्यायला लागले?
ते तुम्ही तुम्ही ते काय झालं, तुम्ही तीवर हे सामान द्या सोबत, खायचं घ्या, प्यायचं घ्या, आज इथं घ्या, त्याच्यामुळे प्रिकॉशन.
आपण आम्हाला आंतरवालीला यायचं असं,
नाही नाही, मुंबईसाठी म्हटलं तुम्ही,
हा बरोबर.
आम्हाला आंतरवालीला यायचं असं, ट्रॅक्टर भरून घेऊन ट्रॅक्टर जेवायला इकडे उपाशी का मराव का?
मुंबईसाठी म्हटलं, मुंबईसाठी म्हटलं तुम्ही. प्युअर मुंबईचं आहे. नाही नाही, प्युअर मुंबईचं म्हटलेलं आहे. मुंबईला चला, प्युअर सामान घ्या, एवढं सामान द्या, लागेल सामान द्या.
तसं नाही म्हणलेलो. पत्रकारांनी प्रश्न विचारलाय की तुम्ही मुंबईला जाणार आहेत का?
हा हा,
आम्ही काय सांगितलंय, आम्हाला जायचं नाही. कोण आम्हाला मुंबईला यायला बंद नाही का बुवा? हे सांगितलं. आम्ही येऊ नाही मुंबईला फिरायला. तुम्ही आता म्हणले ही बैठक येतो नाही, बिगर भाकरी जेवा मग मग घ्यावं लागेल ना.
बैठकीला स्वागत.
एवढं जे पन्नास जण यायला लागले तर ट्रॅक्टर घेऊन यायला लागलो, भाकरी काय तो काही धान्य फिन्य टाकायला लागेल का नाही? त्याचा अर्थ आम्हाला मुंबईला नेऊन द्यायचं तुम्हाला, त्याचा अर्थ असा आहे आम्ही घोषणा नाही केली.
आपण आपण याच्यामध्ये ऐका ना म्हणून
पण हा, मुंबईला जायचं घोषणा नाही केली.
नाही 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 नाही.
ऐका ना, माझी त्याच्यापेक्षा दुसऱ्या त्याच्यामध्ये गिरीश भाऊला माझं म्हणणं की तुम्ही जरा चार दिवस जाऊ दे, तुम्ही स्वतः काय बोला, तुम्ही करायला जाऊ का?
हो क्या मेरा? अच्छा, नहीं नहीं, अभी खत्म होगा
तुम्ही दोघे
नाही, इतका वेळ नाही, आज बोलू आणखी ना आमची तयारी आहे.
अरे नहीं, फोन में बात कर रहा ना.
तेवीस चार
माझं म्हणणं की
हो, आहे का बोवारा?
हो ना, पण ते तुम्हाला जे अपेक्षित आहे ना ते होणंच नाहीये.
ते नाही ना, पण तुम्हीच घेतलं ना ते.
मी तुम्हाला कायद्याने सांगतो. हे सोयरे म्हणजे ब- बायकोकडून घ्या, तुमच्या नातेवाईक घ्या, मामा घ्या, तुमचा भाऊ घ्या.
आम्ही सोयरे म्हणजे कोण भाऊ? नका घेऊ, नका घेऊ, पण सोयरे म्हणजे कोण तुम्ही?
तर आपण पाहतोय सर्व नातेवाईकांना आरक्षण द्या अशी Manoj Jarange पाटलांची भूमिका आहे. सर्वांना आरक्षण देता येणार नाही असं गिरीश महाजन यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता सर्वांना आरक्षण दिल्यास कोर्टात टिकणार नाही अशी भूमिका महाजन यांच्या वतीनं मांडली जाते.